तुम्ही चानेल वर साल करा इस शेर करा। या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा खर म्हणजे ज्या घडामोडी चाललेल्या आहेत या अतिशय सकारात्मक सुरू आहेत त्यामुळे फारसं त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही आहे परंतु आपल्या सर्वांनाच हे ज्ञात आहे की गोकुळ दुधसंघ आमचे नेते माधेरावजी माडिक साहेब यांच्या ताब्यामध्ये पंचवीस वर्ष होता खूप चांगल्या पद्धतीने संघ चालवला होता खूप चांगल्या पद्धतीनं ठेवी होत्या चांगला दर दिला जात होता आणि नावारूपाला आणण्याचं काम माणिक साहेब आणि पी एन पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी झालेलं होतं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आता कधी तिथल्या काही एक मंडळीने एकत्रित येऊन महाविकास आघाडीचं पॅनल माणिक साहेब आणि पी एन पाटील साहेब यांच्या विरोधात दोबा केला आणि एकत्रित येऊन त्यांनी ही निवडणूक लढवली आणि तो संघ त्यांच्या ताब्यामध्ये केला परंतु आता या आत्ताच्या कालावधीमध्ये कसा कारभार चालला आहे हे सगळं सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे माझ्यासारख्याला एका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला असं वाटतंय की आता महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे तर महायुतीचाच त्या ठिकाणी अध्यक्ष व्हावा अशी माझी इच्छा आहे आता ज्या काही घडामोडी होत आहेत डोंगळे साहेबांनी आपल्याला काय सांगितलंय मुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदय काय बोललेले आहेत हे आता आपल्या सगळ्यांच्या समोर आहे बघूया सकारात्मक विचार ठेवून आपण चाललेलो आहोत पाहायला मिळेल कोल्हापूरचं राजकारण मात्र आता कोलकुण मध्ये महाविकास आघाडी भाजपा यापूर्वी गटाताटाचा म्हणण्यापेक्षा चांगला कारभार करण्याच्या दृष्टिकोनातून माणिक साहेब केन पाटील साहेब नरके साहेब यांनी हा संघ नावर आणला आणि जागतिक स्तरावर हे आघाडीचं सरकार आल्यावर हे कोणी केलं जे माजी पालकमंत्री होते त्यांनी ती शक्कल लढवली आणि मग मुख्यमंत्री महोदयांच्या त्यावेळच्या मुख्यमंत्री महोदयांचा आधार घेऊन त्यांनी महाविकास आघाडीचं पॅनल केलं आणि म्हणून आता त्याला तसं स्वरूप आलेलं आहे मग आता त्याच पद्धतीनं पुढे जावं लागेल की आता महायुतीचा अध्यक्ष व्हावा ही सगळ्यांची भावना असणं स्वाभाविक आहे मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती अजितदा हा विषय इतर थांबा अशा पद्धतीने सूचना केल्या होत्या तरी देखील आता माहिती आहे भेटी आम्ही सगळ्यांच्याच घेतलेल्या आहेत सन्माने मुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदय या सर्वांच्या भेटी झालेल्या आहेत परंतु आता त्यामध्ये काय बोलणं झालंय किंवा काय घडामोडी झाले हे मला आता जाहीररित्या सांगणार आता योग्य वाटत नाही यामध्ये आहे का मी सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी न बोलणं हे योग्य आहेरुण डोंगर ही वस्तुस्थिती आहे की आता परिस्थिती जशी सोपी वाटत होती तशी आता राहिलेली नाही जे पूर्वीचे नेते होते त्यांनी काय आता त्यामध्ये त्यांच्या भूमिका आहेत परंतु जसं त्यांना वाटत होतं तसं आता चित्र राहिलेलं नाही कारण स्वतः डोंगरे साहेबांनीच कबूल केले की मी राजीनामा देणार नाही तर आता पुढे काय होते बघूया

उघड काही का दिसत आहेत काही दिसत नाहीत ते आदर्शक आहेत आणि म्हणून मी सांगितले की चांगला निकाल कोल्हापूर दूध संघाच्या जिल्ह्याच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून शेतकरी दूध उत्पादक सभासदांच्या हिताच्या हिता दृष्टिकोनातून निर्णय होईल असा मला विश्वास आहे आम्ही वेट अँड वॉच गोकुळ संघामध्ये आमचा सहभाग आहे आमच्या शोमिका माडिक संचालिका आहेत माजेरो माडीके यांचे नेतृत्व पूर्वी करता आलेलं तर आजही करणार आहे तर पुढेही करण्यात आपण आता त्यावर काही कमेंट्स न करता जस अनेक पावर पण होतायत जातात अनेक पुढे गेलेलो होता सगळं झाल्यानंतर नंतर आपल्या लक्षात जवळपास सत्तांतर झालं असं म्हणता येईल तर मी नो कमेंट्स